मावा दिला नाही म्हणून रिक्षा चालकास फायटर आणि सळईने मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना मौजे डिग्रजमध्ये घडली. या प्रकरणी अमोल दयानंद कांबळे वय एकोणचाळीस यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उमेश नागेश कांबळे वय पस्तीस, राहणार नवीन वसाहत नगर, आंबेडकर पाण्याच्या टाकीजवळ, मौजे डिग्रज. सोमनाथ काकोसो कांबळे वय तीस, आदित्य संजय ढेरे वय सव्वीस आणि आशिष राजाराम साळुंखे वय बत्तीस, सर्व राहणार जुनी वसाहत स्टँडच्या पाठीमागे, मौजे डिग्रज अशी गुन्हा दाखल झालेल्या यांची नावे आहेत. फिर्यादी हे नवीन वसाहतनगर, आंबेडकर पाण्याच्या टाकीजवळ, मौजे डिग्रज येथे राहत असून ते रिक्षा चालवण्याचा व्यवसाय करतात. गुरुवारी तेरा जून रोजी रात्री दहा वाजता मौजे डिग्रज येथे कोळी समाज मंदिरसमोर त्यांच्या रिक्षामध्ये बसलो होतो, तेव्हा संशयित उमेश कांबळे यांनी फिर्यादी यांच्याकडे मावा खायला मागितला. त्यावेळी फिर्यादी त्याला माझ्याजवळ मावा नाही असे सांगितले असता त्यांनी फिर्यादीचा हात पाठीमागे ओढून धरला आणि फिर्यादीच्या कमरेत लाथ घातली. संशयित सोमनाथ कांबळे यांनी फायटरने, संशयित आदित्य ढेरे यांनी बारीक लोखंडी सळईने आणि संशयित आशिष साळुंखे यांनी हाताने मारहाण करून गंभीर जखमी केले. उपचारानंतर फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात या चौघांच्या विरोधात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.